काय रे हो कुठं
फिरायला
घुमने को चले.
हा
किधर?
आम्ही चाललो भुलेश्वरला.
भोलेश्वर.
आता भुलेश्वर मध्ये म्हणजे चालला मध्येच थांबून फोटो काढायचा.
हा फोटोशूट आता आता गाडी साईडला घेतली जाईल.
हा आता बघा इकडे हिरवं हिरवं दिसायला लागलंय त्यामुळं
अवा उघड खड्डा आहे खड्डा.
गड्डा
गड्डा. तर इकडं आता गाडी फिरवलेली आहे.
गड्डा. अच्छा.
त्यावेळेस आता सासूबाई पण आहे त्या भुलेश्वरला जाताना.
मग काय नस गेल्या त्या होती की बारकी होती काय?
हा हो हा बारक्या होत्या का? <laughs> मोठे. हा बायको मोठी झाली, बायको मोठी झाली, बायको मोठी झाली.
आता हे मोठी झाली का? मी मोठी झाली होय. आता मोठ
हम्म आता इकडं बघा डोंगर बाई मंदिर दिसतंय एवढ्या. आता आपल्याला तिथं जायचंय हो. हा त्या डोंगरावर जायचंय, तर डोंगरावर जायचंय आपल्याला त्या मंदिराकडं. आता इकडं असं जवळ आहेत ना. आता हे सूर्य बघा असा चमकायला लागलाय, आता मावळायला चाललाय. येऊ घेत हे बेकडे डोंगराच्या कडेला यायला बेती.
हे का बेकडे हो का हो का हो का हाय का
आता काय लय डोंगर खोल नाही इकडं, दरी नाही दरी नाही काय नाही.
हो का हाय का हाय का
हा भ्यायला
तोंड बघा ही तोंड बघा की देव का ये इथं फोटो काढू आपण दोघे.
<laughs>
इथे ये
इकडे इकडे ओगी उभा राहिली कुठं डोंगरावर.
अगं ये की मी नाही का कसलं आहे काय माहिती इकडं कसलं इकडे ये की.
कशी आहे दरी? हा हा
तू माझ्या बरोबर आहे. तू माझ्या नाही काय येडी बी नाही बे असले. असल्या चेष्टा करते ती होय.
हो दरी खोल आहे एवढी. तर त्या शेंदुळ शेंदुळ्या झाडाला कसं आहे.
हो काढा की. होय हो, आम्ही उपवास देऊन उभा राहिली. त्या दिवशी
कुठं चालली शिवानी तू आता? कुठं चालली सांग, काय दिसतंय तुला कुठं? हो डोंगर दिसतोय नुसता.
डोंगर म्हण
हो
अजून यायचं आहे म्हणा.
अजून यायचं आहे.
यायचं आहे काय?
डोंगर डोंगर म्हण. तेव्हा कोंबड्या झाड आलं कोंबड्याचं.
कोंबड्याचं झाड, कोंबड्या कोंबड्या.
कोंबड्या कोंबड्या नाही, लाल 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 लाल
इथं बस, इथं बस, बस.
कोंबडा कोंबडा. ए अगं गपकी. चला आलं आलं डोंगर आलं.
आला डोंगर. काय तर चला भुलेश्वरला.
चला चला पाऊस नाही ना पाणी नाही.
चला तर आलो.
ओम नमः शिवाय.
हर हर महादेव, हर हर महादेव. आता आलोय आपण रूटला.
तिथनं आणली होती मी लक्ष्मीला भांडी हे झाड.
वळ नाही तेव्हा वर जाताना देवळापाशी. हा तेच आपला वेळ नाही ना
तेच की.
आता यांचं तोंड ओळखण्यासारखं झालं.
तेवढा.
थांब बाळा, थांब. काय झालं ग? जाताना देते थांब थांब.
कसं आहे जाग्यावर टन आहे तेव्हा, जाग्यावर टन,
तोंडाला बघूनच ओळखत नव्हती.
जाग्यावर टन आहे.
पहिले घ्यायला हम्म, ग बस, थांबा इकडं करतात मग.
पहिलीवर जाईल. गाडी पटला नाही ना पिका भेटला नाही जाग्यावर.
हा बसला नाही जाग्यावर, जाग्यावर नाही ते बाबा भुलेश्वरला जाताना कशी.
पिका भेटल्यावर काय, पिका भेटल्यावर कसं आहे मग?
हा बस.
जाग्यावर ताकद भेटली नाही ना तिला, ताकद भेटल्यावर कसं आहे मग?
मग काय तर.
हम्म बस काय नाही, तिथं लावा, इथंच लावा.
हा
भुलेश्वर मंदिरापाशी आलोय वरती आता. चला निघा बाहेर, एक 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 आता हो गाड्या अशा येते त्या खालनं मंदिरापाशी.
ए खुशी,
चला या बाहेर.
ऐ, कुशे! आलो आलो, चला.
हां पांढरं ते. चला आपण आलोय आता इकडं भुलेश्वरला. काय हां बा तरी मंदिर दाखवलं का?
चला चला.
कसं आहे मंदिर?
चला रे, कुठं आला?
चला कुठं आलाय, कसं आहे मंदिर बघा जुन्या काळातलं दगडी.
कुठं?
हर हर महादेव, भुलेश्वर भुलेश्वर
भुलेश्वर.
आम्ही आलो बघा मस्तपैकी भुलेश्वरच्या मंदिरात.
ए, असं मंदिर आहे बघा.
चला आता.
आलेले सगळे पाहुणे मंडळी.
इकडं बाय.
त्याला की मंदिरात जायचं नाही का?
चला चला मंदिरातच जायचंय आता.
पुरगी पुरगी, ए तुला वाजतच नसतं या. चला चला. वर करते पायऱ्या लय उंच आहे इथल्या.
पहिले प्राचीन काळातलं मंदिर आहे, कसं आहे खांब दगडी
दगडी दगडी आहे सगळं, हाय का सिमेंट? या इकडे.
वळीन मूर्ती.
बघा बघा, हे सगळं कोरलेलं आहे बघा, मूर्ती आहे त्या. तर असं मंदिरात पूर्ण असं मंदिर आहे बघा, सगळं कोरलेलं आहे का?
चल चल तर चला हळूहळू निघूया. इथं नारळ फोडलेला, अभिषेक केलेला आहे, अभिषेक केलेला आहे तुम्ही.
अंधार पडायच्या आधी.
तिची वाट हिथनं जायचं आणि त्या तिकडे निघायचं.
आणि ही दाखव ए त्याच्या उभा राहून इकडे ही दाखव, एक फोटो काढून घे, फोटो काढून घ्यायचा एक.
आतमध्ये गेलो, दर्शन मस्त झालं, पण तिथं काय आम्हाला व्हिडिओ काढू दिला नाही, कारण अलाउडच नाही आहे का नाही व.
झालं या या चला. हा नाही चला चला ना इकडे या.
तर चला आता
मामी आहे त्या संघ.
झालंय हो का आई बघा, आहे का मोर मोरच पळतीये बघा, दमली आहे सकाळपासून गाडीत बसून बसून आता.
आई पण आहे. दमले सकाळपासून फिरून फिरून दमलोय.
हम्म तिकडे फोटो काढायला शूट चालू आहे का.
तर आता हम्म, सगळे तिथं फोटोशूट करत होता.
हा.